नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. बऱ्याच दिवसापासून आपल्या खूप साऱ्या ताईंची मागणी होती की ताई, घटक संचाच्या स्वाध्यायाचे व्हिडिओ बनवा. तर मी घटक संच 1 त्याच्यावरचा माझा स्वाध्याय सोडून झाला. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घटक संच 3 मॉड्यूल 3 त्याचा स्वाध्याय, अंगणवाडी अभ्यासक्रमाची तत्वे, हे जे आपलं घटक संच 3 आहे तर त्याचा स्वाध्याय मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार. 7 प्रश्न आहेत, व्हिडिओ थोडा मोठा होणार, पूर्ण बघा. आणि मला माहिती आहे की आपल्याला हे घटक संच सोडवायचे पण आहे, ते मोबाईलवर पण पाहायचे आहेत. त्याच्यानंतर प्रश्न जे आपल्याला त्याच्यावरची प्रश्नमंजुषा आहे ती पण सोडायची. बघा, प्रश्नमंजुषाचा देखील उद्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला घटक संच 3चे प्रश्नमंजुषा देखील व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. अगदी परफेक्ट उत्तर देखील तुम्हाला सांगणार आहे. आज फक्त स्वाध्याय सोडून दाखवते आणि आपल्याला प्रात्यक्षिक देखील करायचे. काम हे खूप रिस्की आहे. मला माहिती, मी एक अंगणवाडी सेविका आहे की आपल्याला कामाचा खरंच खूप मोठा लोड होतोय की आपल्याला पोषण ट्रॅकरचं काम करायचं, हे पण करायचं आहे आणि त्याच्यामध्ये हा कोर्स आणि त्याच्यात लेखी काम पण एवढं मोठं आहे, त्याच्यात ते मॉड्यूल सोडवायचे, म्हणजे खूप सारं आहे. परंतु ताई आपली मागणी असते म्हणून माझा व्हिडिओ असतो, ते व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. तर पहिला प्रश्न, अभ्यासक्रम म्हणजे काय, अभ्यासक्रम तयार करण्याची आवश्यकता सविस्तर स्पष्ट करा. बघा, तुम्ही स्क्रीनवर वाचू शकता, अगदी तुम्हाला दिसेल अशा पद्धतीने आहे. आज मी व्हिडिओ कमीत कमी वेळेत करण्याचा प्रयत्न करेल. त्याच्यानंतर अभ्यासक्रमाची आवश्यकता, तुमच्याकडे वेळ आहे, तुम्ही स्क्रीनशॉट देखील काढू शकता आणि तुम्हाला वाटलं तर तुम्ही व्हिडिओ पॉज करून लिहू देखील शकता. तर अशा पद्धतीने आता हा झाला. तर पहिला प्रश्न मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करते, अभ्यासक्रमाची आवश्यकता. तर बघा, हा प्रश्न पूर्ण मी आता झूम केलेला आहे आणि तुम्हाला वाटतं तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता किंवा व्हिडिओ पॉज करून तुम्ही ते रायटिंगमध्ये लिहू देखील शकता. आता मी माझ्या परीने पूर्ण अभ्यास करून, स्टडी करूनच हा जो व्हिडिओ आहे, जे स्वाध्याय आहेत ते सोडवलेले आहेत, याच्यात कुठलीही चूक असणार नाही. मी व्हिडिओ पण पाहिलेले आहेत व्यवस्थित आणि दुसरी गोष्ट म्हणजे पुस्तकातला देखील मी आपल्याला जे हँडबुक मिळाले त्याचा देखील मी वापर केलेला आहे. त्याच्यामुळे याच्यात कुठल्याही प्रकारची शंका न घेता डायरेक्ट तुम्ही लिहू शकता. तर बघा, त्याच्यानंतरचा दुसरा प्रश्न आहे तो म्हणजे अंगणवाडीतील मुलांच्या विकासाचे 5 क्षेत्रे. तर आपल्याला मुलांच्या विकासाचे 5 क्षेत्र सांगायचे. तर तुम्हाला माहिती त्याच्यातला पहिलं जे क्षेत्र आहे ते म्हणजे शारीरिक विकास. त्याच्यामध्ये स्थूल स्नायू आणि सूक्ष्म स्नायू. जर तुम्हाला कदाचित इथं दिसत नसेल तर ते देखील सांगून देते की बघा, हे स्थूल स्नायू आणि सूक्ष्म स्नायू असं मी लिहिलेलं आहे. वेळेच्या अभावी व्हिडिओ खूप मोठा होत आहे, त्याच्यामध्ये तुम्ही समजून घ्या. तर बघा, शारीरिक विकास हे पहिलं आपलं क्षेत्र आहे, तर त्याचं तुम्ही अशा पद्धतीने लिहू शकता. बघा, इथपर्यंत त्याची माहिती आहे. अशाच पद्धतीने आपल्याला मांडणी करायची आहे. पहिलं आपण शारीरिक विकास तर आपल्याला अशा पद्धतीने लिहायचे. त्याच्यानंतर पुढचं येतं तुमचं सामाजिक व भावनिक विकास. आता सामाजिक आणि भावनिक विकास त्याच्यामध्ये देखील अशा पद्धतीचे लिहायचे. भावनिक विकास आणि सामाजिक विकासाचा अजून पुढच्या पेजवर थोडी माहिती ते देखील तुम्ही अशा पद्धतीने स्क्रीनशॉट काढून लिहू शकता. तर बघा, सामाजिक आणि भावनिक विकासाचं मी अशा पद्धतीने इथपर्यंत लिहिलेलं आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही नोट डाऊन करू शकता किंवा स्क्रीनशॉट काढून नंतर स्क्रीनशॉटवरून लिहू देखील शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे व्हिडिओ पॉज करून देखील तुम्हाला हे लिहिता येणार आहे. मी अशा पद्धतीने अगदी आपल्या भाषेत समजेल अशा भाषेमध्ये मी जे स्वाध्याय आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही देखील अशा पद्धतीनंच लिहावं. तुम्हाला वाटलं तर तुम्ही याच्यामध्ये अजून तुमचं काही नॉलेज असेल तर ते तुम्ही नक्कीच टाकू शकता, परंतु स्वाध्याय हे अशाच पद्धतीने सोडवायचे असतात आणि मी माझ्या पद्धतीने सोडवलेले. त्याच्यानंतर आपल्याला 3 नंबरचा आहे ते म्हणजे बोधात्मक विकास. बघा तुम्ही बघू शकता बोधात्मक विकासाचं देखील मी अशा पद्धतीनं लिहिलेलं आहे. बघा जर तुम्ही पाहिलं की त्या विकासाच्या माध्यमातून काय साध्य होतं त्याची उदाहरणं देखील मी मध्ये मध्ये टाकलेली आहेत, असं तुम्ही देखील करू शकता. आता जे मला वाटतं ते मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगते, आता ते तुमच्यावर डिपेंड करतं की तुम्हाला ते कसं घ्यायचं आहे. तर बघा हे झालेलं आहे. त्याच्यानंतर भाषा आणि साक्षरता विकास, तर हे आपला चौथं आहे हे क्षेत्र भाषा आणि साक्षरता विकास. त्याच्या संदर्भात देखील मी, कारण खूप मोठा असा स्वाध्याय होत होता त्याच्यामुळे मी खूप मोजके आणि अगदी शॉर्टकटमध्ये हा स्वाध्याय लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही बघा की तुम्ही देखील अशा पद्धतीने लिहू शकता. तर हे झाल्यानंतर मग तुम्हाला सौंदर्य दृष्टीचा विकास, शेवटचा जो विकास आहे तो अगदी मी थोडक्यात मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही बघू शकता शेवटचं पाचवं क्षेत्र आहे सौंदर्य दृष्टीचा विकास, तर ते देखील मी शॉर्टकटमध्ये मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही देखील अशाच पद्धतीने करा, कारण की आपल्यावर कामाचा खूप मोठा लोड आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे करायचं आहे. आणि मुळात हे जे आपण करत आहोत किंवा शिकत आहोत तर हे आपल्यासाठी खूप कामाचं आहे, कारण हे आपल्याला प्रत्यक्ष अंगणवाडी केंद्रात देखील करून घ्यायचं आहे आणि आपलं तेच मेन उद्देश आहे. त्याच्यामुळे याच्यावर तुम्ही अगदी व्यवस्थित फोकस करून हे काम करा. इतर दुसरं काम कमी राहिलं चालेल, पण याच्यावर व्यवस्थित फोकस करा, जेणेकरून हे जितकं तुम्ही आत्मसात कराल तितकं तुम्हाला बालकांना जे नवीन शैक्षणिक धोरण आहे त्याच्यानुसार शिकवायला अगदी उत्तमरित्या जाईल आणि खूप चांगलं मुलांमध्ये त्याचा इम्पॅक्ट पडेल. त्याच्यानंतर आता आपण तिसरा प्रश्न बघूया. तिसरा प्रश्न आहे शारीरिक विकास म्हणजे काय आणि त्याचे उदाहरणं आपल्याला स्पष्ट करायचे आहेत किंवा उदाहरणं ही सांगायची आहेत. मग शारीरिक विकास म्हणजे काय आणि त्याचे उदाहरण आता मी याच्या माध्यमातून तुम्हाला दाखवते. बघा मी आपल्या भाषेत लिहिलेलं आहे, मला माझी स्वतःचं जे मला वाटतं ते मी माझं मत इथं मांडलेलं आहे. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही दुसऱ्या पद्धतीने देखील लिहू शकता, परंतु मी माझ्या पद्धतीने माझ्या भाषेत त्याच्यामध्ये उदाहरणे देखील मी सरळ घेतलेली आहेत आणि हीच आपण अंगणवाडी केंद्रात देखील आकारयुक्त अभ्यासक्रमाच्या माध्यमातून घेत होतो. आता थोडा त्याच्यामध्ये किंचितसा बदल झालेला आहे, परंतु हेच आपण करतो आणि हे अपेक्षित आहे तेच मी दिलेलं आहे. तर बघा शारीरिक विकास म्हणजे काय आणि त्याचे उदाहरणं, तर बघा तुम्ही बघू शकता, मी झूम करून देखील तुम्हाला दाखवते. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकता.
त्याच्यानंतरचा चौथा प्रश्न आहे तो म्हणजे सामाजिक आणि भावनिक विकास म्हणजे काय आणि आपल्याला उदाहरण देऊन स्पष्ट करायचं आहे. तर बघा, इथे मी सामाजिक आणि भावनिक जो विकास आहे तो अशा पद्धतीने आपल्या भाषेमध्ये मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला काही ॲड करायचं असेल तर तुम्ही नक्कीच ॲड करू शकता. तर बघा, तो सगळा एवढा प्रश्न आहे. त्याच्यानंतर विकासाची उदाहरणं देखील इथं दिलेली आहेत, जी मला वाटली ती मी माझ्या पद्धतीने जे मी प्रत्यक्षामध्ये करते तेच मी उदाहरणात दिलेलं आहे. तुम्ही बघू शकता. बघा, वरचं तुम्हाला वाटलं तर तुम्ही अशा पद्धतीने ते हे एवढं तुम्ही काढू शकता आणि त्याच्यानंतर खालचं देखील मी तुम्हाला झूम करून दाखवते. बघा, अशा पद्धतीने एवढंच इतकाच वेळ मी थांबू शकते, कारण की व्हिडिओ खूप मोठा होतो. तर बघा, त्याच्यानंतर सामाजिक आणि भावनिक विकासाची उदाहरणं हे देखील मी एवढं तुमच्यासाठी स्क्रीनवर चालू ठेवते. तुम्हाला वाटलं तर तुम्ही नक्कीच स्क्रीनशॉटच्या माध्यमाने असेल किंवा वाचून, आणि माझ्या मते व्हिडिओ पूर्ण बघत चला, मध्ये मध्ये मी तुम्हाला खूप सारं सांगत देखील असते. तर हा झाला आपला हा प्रश्न. त्याच्यानंतर तर बघा, त्या सामाजिक आणि भावनिक विकासातलं थोडं उत्तर इकडे देखील बाकी आहे. तर ते देखील मुलांना जवळपास सहलीला घेऊन जाणे व तेथील काय बघितलं याविषयी चर्चा करणे, विविध चित्रे दाखवून चित्रामधील प्रसंग भावना विचारणे. बघा, तर हा जो सामाजिक आणि भावनिक विकास आहे तर त्याच्यातलं मी इकडे देखील थोडं लिहिलेलं आहे, तर तुम्ही इथलं ते घेऊ शकता. त्याच्यानंतरचा आपला प्रश्न येतो पाचवा, तो म्हणजे बोधात्मक संकल्पना विविध उदाहरणे देऊन स्पष्ट करा. आता बोधात्मक संकल्पना बघा, मी माझ्या ह्या पद्धतीने मी अशा पद्धतीने केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, बोधात्मक विकासामध्ये बालक विचार करायला शिकते, जोड्या लावणे, चित्रांचा डोमिनो सेट, पपेट शो, स्मरणशक्ती विकास, म्हणजे खूप साऱ्या गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. मी ज्या पद्धतीने शॉर्ट नोट काढल्या त्या पद्धतीने तुम्ही देखील काढाव्यात आणि अशा पद्धतीचं अपेक्षित आहे, कारण की स्वाध्याय खूप मोठा होतोय म्हणून 7 प्रश्न होते आणि 7 प्रश्नांना तुम्ही जर विचार केला तर आपल्याला तो देखील विचार करायचा आहे. अगदी सार म्हणून मी थोडक्यात स्वाध्याय लिहिलेला आहे. त्याच्यानंतरचा सहावा प्रश्न आहे तो म्हणजे भाषा आणि साक्षरता विकास म्हणजे त्याची म्हणजे काय आणि त्याची उदाहरणे. बघा, त्याचं देखील मी अगदी शॉर्टकटमध्ये लिहिलेले तुम्ही बघू शकता. तर बघा, अशा पद्धतीने मी जो आहे सहावा प्रश्न तो अगदी मोजक्याच याच्यामध्ये अगदी 5 ते 7 ओळीमध्ये तो लिहिलेला आहे. जर म्हणायला गेलं तर आपल्याला 2 पेज देखील प्रत्येक प्रश्नाला अपूर्ण पडणार आहेत, पण आपल्या कामाचा व्याप बघता आणि आपल्याला शॉर्टकटमध्ये कसं मांडता येईल ते मी माझ्या पद्धतीने केलेलं आहे. तुम्हाला वाटलं तुम्ही मोठंही लिहू शकता, पण मला असं वाटतं की एवढंच लिहिणं माझ्यासाठी सफिशियंट आहे किंवा योग्य आहे म्हणून मी लिहिलं. तुम्ही तुमच्या याच्यावर करू शकता. आणि त्याच्यानंतरचा सातवा आणि शेवटचा प्रश्न तो म्हणजे सौंदर्य दृष्टीचा विकास विविध उदाहरणे देऊन लिहा. तर बघा, आता सौंदर्य दृष्टीचा विकास तर हा विकासाच्या म्हणजे हा विकासच्या माध्यमातून आपण काय करू शकतो, कशा पद्धतीने हा विकास घडत असतो, मी याची उदाहरण देखील दिलेली आहेत. आपल्याला रंगकाम आहे, मुलांना आवडेल ते चित्र काढ देणं आहे, नृत्य करणे, अभिनय करणं, गाणं म्हणणं, मातीपासून वस्तू बनवणे, रांगोळी काढून त्याच्यामध्ये रंग भरणे, म्हणजे जेणेकरून त्याच्यातली कला, त्याच्यातलं सौंदर्य हे याचा विकास ह्या पद्धतीने होणार आहे. कारण मुलं काहीतरी नवीन करू पाहतात आणि त्याची नवनिर्मिती क्षमता त्याच्यामध्ये असतेच आणि तिला वाव मिळावा, तिच्या कला अनुभवाला वाव मिळावा, तो ह्या पद्धतीने आपण जर अंगणवाडी केंद्रामध्ये असे जो उपक्रम ॲक्टिव्हिटी घेतल्या तर नक्कीच सौंदर्य दृष्टीचा जो विकास आहे तो अशा पद्धतीने होऊ शकतो. मी तुम्हाला उदाहरणं दिलीत म्हणजे डायरेक्ट तुम्ही अंगणवाडी केंद्रात अशा पद्धतीने देखील घेऊ शकता. अगदी सरळ आणि स्पष्ट दिलेलं आहे की ह्या पद्धतीने मी घेते, तेच व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. आणि आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मला एवढंच सांगायचं होतं, अगदी धावतीत व्हिडिओ गेला, तुम्ही ह्या पद्धतीने करू शकता. आणि उद्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून घटक संच 3 याचे जे प्रश्न आपला प्रश्नमंजुषा आहे तर ती मी सोडवणार आहे. त्याच्यासाठी उद्याच्या दिवसाची तुम्हाला वाट बघायला लागेल. आजच्या व्हिडिओपुरता एवढंच. धन्यवाद.